व्हायरल व्हिडिओ, आळशी लोकांच्याही डोळ्यात टचकन पाणी येईल, मेहनतीनं आयुष्य जगायला शिकवणारा व्हायरल व्हिडिओ. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर अनेक वेळा बेरोजगारीमुळे आत्महत्या केलेल्या आपण ताणतणावाखाली आलेल्या व्यक्ती बऱ्याच गोष्टी ऐकायला येतात, पण आपल्या आजूबाजूला असलेल्या चौकातील रेल्वे स्थानकावर तसेच सिग्नलवर अनेक शारीरिकदृष्ट्या व्यक्ती तसेच असहाय्य असलेले व्यक्ती भीक मागताना दिसत आहेत. पण शारीरिकदृष्ट्या असहाय्य असलेल्या व्यक्ती पाहून आपण सामान्य माणसं देखील कष्ट करू शकत नाही. मात्र जेव्हा व्यक्ती निश्चित फक्त मेहनत करू शकते ते फक्त सर्व काही करू शकतात. अशातच एक सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि व्हायरल व्हिडिओमध्ये बघू शकता की ज्यामध्ये दोन अपंग मजूर एक पाय नसतानाही मजुरीचे काम करताना दिसत आहे. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दोन व्यक्ती मजूर काम करत आहे आणि एकाला पाय नसून तो चक्रा सहाय्याने तो व्हिडिओ सुरुवातीला त्यात एक लहान दगड टाकलेले टोपलीत नेत आहे.